I,
घे घे, वत वत. ए ए ए यार काय करतीये? भास्कीने वतायचं नाही, मोजून तीन थेंब टाकायचं. किती?
तीन.
हा, दोन बी नाही चार बी नाही, कळलं का?
हा
टाक, सांभाळून टाक. जालिम त्याला आहे बरं का ती. हा सांभाळून.
भाऊ,
हा
तुमची ख्याती अख्ख्या पंचक्रोशीत पोचली पाहिजे बघा.
अरे मामी,
नाही म्हणजे डिग्री नाही काय कॉलेज नाही केलं, पण तुमच्या हाताला गुण म्हणजे लय भारी आहे, जबराट आहे.
मामी काय वरच्याची कृपा मानायची, बाकी काय आहे तो.
आणि हा एकदम गार गार वाटते वा.
कसं वाटतंय पण तुम्हाला? हा आहे का नाही? त्याला म्हणजे त्याला म्हणजे त्याला जाय ती. हा नाही मामी, तुम्ही दोन दिवसात अंगणात मोरावानी नाचायला लागला का नाही?
आता मी कुठे आहे?
हो.
मोरावानी होय.
<laughs> हा.
मामा, मोराचं तेल काढलंय व्हय.
तुझा काय जरा मेंदू इडे आलाय होय ग? हा का वांगी भरली ती मेंदूत?
काय झालं?
मोराच तेल काढते ती वय. काहीतरी बोलती उगाच.
I
काय होते हाय का आता?
I I I पाय जड झाल्यासारखं वाटतोय ग.
हा
आय एक मिनिट. I I पाय उचलना झालाय.
O I, I, ऐ, ऐ, I.
हाय, उचल. I, I, पाय जड झालं बघा काय झालं.
हळू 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 हळू.
I I
ऐ पुरी, किती थेंब टाक, किती थेंब टाकलंस?
सात आठ पडलाय चुकून.
ते कुणी टाकलं होतं सात आठ थेंब? लगा अजून दोन थेंब जास्त पडलं असतं तर मोर झाले असते खरंच.
आ, काय बोलते?
काय बोलताय म्हणजे? तुला म्हणलं होतं तीनच थेंब टाकल्या का, आता बसा बोंबलं आता पार काय आठवडा बरोबर येत नाही पाय आता ह्यांचा.
आय अयो काय आता काय करू?
येवा माडी. हा
काय करू म्हणजे आता? हळू हळू खाली खाली घ्या पाय, पाय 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 खाली, पाय खाली,
हा
हो, काढ शंभर रुपये पडले काढ बोलले होते ना मी, म्हातारी कॉटवरच असणार.
पाय खाली येऊ द्या,
ए, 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 ऐक ऐक ना, आल्या आल्या सुरू नको करू, नाही तर झगडे लटकून जातील बरं.
येऊ दे खाली.
ए, ए, घे, ए घे, ए घे.
माझे पै आ.
आ बलता भारी वाटते बाप. नमस्कार नमस्कार सासूबाई, नमस्कार.
हाय.
लगा लगा जावय बापू.
काय म्हणता दादा? नमस्कार. हा
<laughs> नमस्कार. लगा लय दिवसाला आलाय आज.
हा
वा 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 वा. आज लगा कोंबडीच्या ढोंगणा तोंड नाही करून आला. हा नाही तर सारखं आपलं तीच चालू असतं, बायको नांदतच नाही.
नाही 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 नाही, आता त्याची चिंताच नाही मला.
का बरं?
आता ही माझ्या घरी नाही आली तरी चालेल मला.
हा
हा
सोड चिठ्ठी द्यायला आलात का काय?
अरे अरे ना, ए!
ऐ
अरे नको नको खाऊ, कान फाटून जातील ना माझे. अगं तुला कशाला सोडू मी तू गैर प्रेम आहे माझ्या तुझ्यावर.
तू
तुझ्या या नकट्या नाकावर जो बारीकसा राग आहे ना, तर आ हा बाप रे.
मुद्द्यावर या, मुद्द्यावर या.
हा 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 तर माझी बायको माझ्या घरी नांदत नाही, याच्यावर मी जबरदस्त उपाय शोधलेला आहे बुवा.
हम्म. काय सांगताय?
काय?
आता मीच बायकोकडे नांदायला आलेलो आहे. हा, ते मी बोऱ्या बिस्तर घेऊन आलेलो आहे. हा,
म्हणजे काय घर जावई होणार आहे तुम्ही?
तसं म्हणू शकता तुम्ही.
हो, अ- अ, जावई बापू नाही, गावातली लोक काय म्हणतील आणि
हा.
मग
आता माझी बायको माझ्या घरी नांदत नव्हती तेव्हा माझ्या गावाकडचे लोक मला बोलत होते. आता मी तुमच्या घरी येऊन नांदेल तर तुमच्या गावाकडचे लोक मला बोलते. लोक बोलतच असतात हो. आणि एवढं जर लोकांना वाटतं लोकांनी पोरगी द्यावी मला, नाही नाही म्हणजे लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नये, कान बहिरे करून टाकायचे आपण.
आहे, नाही.
तसं नाही, पण आता तुम्ही इकडे येणार राहायला, मग नोकरीचं काय, पगाराचं कसं करायचं?
हा ए यंटम, अरे वर्क फ्रॉम होम करणार आहे मी. घरी लॅपटॉपवर असं टुचुक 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 करेल आणि मध्ये तुला पुचू.
बोलतोय माणूस आहे, माणसं आहे ती की.
आणि दर शुक्रवारी first day first show picture बघू बरं का.
हम्म.
जो सगळ्यात सुपर फ्लॉप पिक्चर आहे ना त्याला जाऊ, म्हणजे पिक्चर बघायची गरजच नाही ना.
हा?
आणि आणि बरं का, तुला तुला दर महिन्याला नवीन साडी. आणि सगळ्यात महत्वाचं, या आजारी पडो, सिरियस हो, व्हेंटिलेटरवर जाओ, नाही तर फार कोमात जाओ,
होय.
ओ, आई, काय बोल
अरे तू तू इथेच राह, तुला सासरी जायची गरजच नाही ना. मीच सासरी आलोय ना आता, सॉल्व बुवा सगळं.
नाही जावई बापू, गावातली लोक नाही बरं म्हणायची, त्या- त्यापेक्षा मी चेतनालाच पाठवते तुमच्या.
मग हा
नाही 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 नाही, नका पाठवू.
नाही नाही नाही,
ए तुम्ही पाठवाल, ही चारच दिवस तिथे राहील आणि मग तुम्ही बोलवाल परत येईल आया आया करत परत येईल इथं.
हा
नाही नाही, आता माझ्या पोऱ्याच इथं राहणार.
हा मी कोल्ड वल्ल खासू पण आठेच रासू, म्हणजे मी बाशी कुटके खाईन पण इथेच राहीन बुवा.
आ, इथंच राहणार माझा पोऱ्या, इथंच राहणार.
हा
आणि तुम्ही?
मी कशाला, माझं घर आहे की तिथे.
हा
हा, म- आ- आई तिकडे एकट्याच राहणार, त्यांची काळजी कोण घेणार सांगा बरं?
तू नको काळजी करू तिची, ती धडधाकट आहे.
हम्म.
आणि मी तिचे तिकीट करून दिलेलं आहे. तिच्या बहिणी बरोबर ती अमरनाथ वैष्णोदेवी तिकडे जाणार आहे. ती तिकडे मजा करेल, आपण इकडे मजा करू.
भाऊ बघा काय बोलतात.
नाही मामी, आता तसं त्यांचं बी बरोबरच आहे ना.
मग
हा, तुम्हाला किती वेळा बोललोय मी, शेवटी कसं आहे, चेत नाही त्यांची जबाबदारी आहे आणि तुमचंही दुखणं खुपणं ती माझी जबाबदारी आहे की नाही? पण ऐकताय का तुम्ही कवा? वायच लागा कळ आली तरी लगेच लेकीला बोलवून घ्यायचं. हे बी बसाड तोंडी ती लगेच आ, ए.
कसं बोलताय मामा?
आता कसं बोलताय म्हणजे मग?
आयाच्या काळजीत येत ना मी.
आता नांदायचं कोण पण.
हम्म मग लग्न कशाला केलं ग?
नाही तर काय, हं, काळजी फक्त आईची आहे, नवऱ्याची काळजी इथं नाही कोणाला.
आई सोबतच राहायचं ना मग.
तु- तुम्ही होता ना तिकडे, तुम्ही घ्यायची होती काळजी.
म्हणे माय माझे कशी बोलते बघ, कशी बोलते बघ. नवऱ्याची काळजी घेणं कर्तव्य आहे ना तुझं.
आयाची काळजी घेणं मुलीचं पहिलं कर्तव्य असतं. हा.
अरे मग घे ना काळजी, पार ना कर्तव्य पार.
मोठे
आता तर मी इथे आलोय, दोन्ही कर्तव्य दनादन पार पाड आता.
होय.
पहिला आय, नंतर नवरा.
अरे ठीक आहे ना, फावल्या वेळात ये माझ्याकडे, नाही म्हणायला थोडं तर ये. खापर तोंडे, जेव्हा नाही तेव्हा काय माहेरीच पडलेली असते.
ए
हा.
माहेरीच राहायचं होतं तर काय लग्न केलं का? का दोनशे लोकांना जेव घालायला लग्न केलं का?
हम्म.
का लग्नात जो बँड असतो त्याच्यासमोर लोक कसे नाचतात ते बघायला लग्न केलं?
हो
बाय ना. अरे पोस्टमन आहे ना पोस्टमन, तो कसा कधीतरी येतो तशी येते ही सासरी.
हम्म.
तो पोस्टमन तरी चहा पाणी करतो, दहा मिनिटं थांबतो. हिच्या पायाला तर भिंगरी लागलेली आहे, रपकन येते आणि गपकन जाते. अरे पाच वर्ष झाली आपल्या लग्नाला, तरी आमच्या इथला कुत्तलड भुकतं हिला पाहून, ते ओळखत नाही, इतक्या कमी वेळेस आलेलं आहे
हो.
अहो कसं बोलताय?
हे भूत.
ओरडू नका माझ्यावर.
अरे काय ओरडू नको, जेव्हा नाही तेव्हा I I I I.
शांत शांत
ए
मला आय बोलतात कसं?
शांत शांत हो ना.
को को कोकलू नको आता, कोकलू नको.
चिड.
आई सोबत राहायचे ना तुला, तू राय आई सोबत.
काळजी वाटते तिची.
और वाटते ना मग राय. आता मी पण इथेच राहील, एकत्र राहू आपण आता.
हा. हा.
हा
एकत्र राहणार आहे म्हणजे?
मग
असू दे, असू दे.
अरे माझा एम एच बा असं पावला होय एम एच बा. हे आता नवस पूर्ण करायला येत रे एम एच बा.
मामी कसला नवस केलाय?
मी नवस केला होता, म्हंटल माझ्या लेकीचा संसार चांगला होऊ दे, एकत्र नांदू दे. आता जावई बापूस इथं नांदायला आलं तर का एम एच बा येते रे.
हो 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 पाय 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 बघ, पाय बघा.
आय कुठं कुठं अगं कुठं चाललीस आय?
नवस पूर्ण करायला नकोय.
अगं एकटीच चाललीस व्हय?
मग
इथं उभं राहता येईना झालंय तुला. आणि
जाईन बाई, एम एच बाचा नवस पूर्ण करायला पाहिजे, रांगत रांगत जाईन.
नाही सासूबाई, तुम्ही घरंगळत जा, काय वेळ कमी लागेल आणि त्रास पण कमी होईल.
अहो पाय
रांगत रांगत जाल ना तर ढोपरं सोलपटून निघतील तुमचे.
काय
बघितलं कसं बोलत आहेत, पण मी जाणार माझ्या लेकीच्या संसार संसारासाठी जाईन, मी जाईन
हा.
रडू न आय, काय बोलतेस ग आय?
घराकडे जाईन.
कशी जाणार एकटी तिकडे? तुला काय दुखलं खुपलं बाबा कोण बघणार आहे सांगा मामा.
मग काय मग
ते पण हाय म्हणा. तू येते का ग माया बरोबर?
हा येते की.
ए काय I I लावलंय?
येते का म्हटल्यावर तू काय लगेच जाते?
आम्ही जाऊन येतो पटकन, दहा दिवसात येतो पटकन जाऊन.
हा येते येते.
दहा दिवस, एवढे दिवस लागणार आहे?
ते वशी आत्या राहते ना मंदिराच्या बाजूला, आता मंदिरात जाणार आणि तिच्या घरात नाही जाणार तर बरं नाही वाटणार ना.
हा.
मग काय
ती काय एवढी थैथयाट करेल म्हटलं. आणि लग्न झाल्यापासून नाही गेले ना तिच्याकडे.
होय ग आय, आणि ती बांगड्याचा रस्सा काय करते बाय, किती दिवसात खाल्ला नाही.
नाही बाबा
जाऊन येऊया चल.
ए खाऊ गुल्ले, खाऊ रे.
ये
अगं तुला भेटायला आलोय ना मी इथे, तुला काय खायची पडली एवढी?
ए अरे कशाला चिडताय का तुम्ही बी जावा की मग काय होईल, नवस ती नवस होईल आणि पिकनिक ती पिकनिक बी होईल की मग.
नाही आता तसं नाही, ना- त्यांना न्यायला काय अडचण नाही, पण आता सगळेच गेले तर इथं घराकडे लक्ष द्यायला कोण आहे? काय घराकडे चार मशारडे आहेत, दोन कुतरडे आहेत, चार कोंबडे आहेत, चाळीस बकरे आहेत, एक रेडा आहे.
हा.
कोण लक्ष देणार त्यांच्याकडं?
ती बी आहे. अं, मग अं, ओ धडधाकट आई,
काय?
तुम्ही जावा की ह्यांच्यावर, नवरा बायको राहते इथं.
अय.
आई आई
नाही नाही
अहो जा,
आई तू जा ना.
नाही नाही, मी नाही जाऊ शकत.
अगं जा ना तू.
तिकीट काढलंय ना माझं.
अरे तिकीट कॅन्सल करून टाकतो ना.
नाही नाही, असं कसं?
करून टाक.
आणि मावशी ती तयारी केली आहे सगळी. देवाचं एकदा ठरलं की कॅन्सल नसतं करायचं.
अरे आई मा
नाही, मी नाही जाणार.
अहो
नाही
नाही जाणार तू? अजिबात नाही.
नाही
साला डोक्याला ताप आहे.
नाही.
जायचं ते ह्यांनी जायला नको.
ओ दादा, तुम्ही जाता का यांच्या बरोबर?
हा नाही, मा- मला कुठलं जमतंय हो, मला नाही जमायचं. माझं कसं इथं एक नवीन इन्व्हेन्शन चालू आहे माझं.
काय चालू आहे?
इन्व्हेन्शन करतोय नवीन मी, मलम बनवतोय एक खतरोड मध्ये.
कसलं आणि आहे का?
<laughs> मलम नाही मामी, ह्यावेळेस वेगळं आहे.
हे मानदुखीवरच करताय होय? कसलं
मलम म्हणजे मलम म्हणजे मलमच आहे.
आहे का?
मग जाऊया बापू, गेस्ट हाना की कसला मलम असेल.
हम्म. अरे सांग म्हणता का ना, एवढा काय त्या मलमात आहे, इतकी काय एक्साइटमेंट. सरळ पण मलमच असताना, उलट पण मलमच असताना.
सांगा तुम्ही काय बनवायचंय?
मांडीवरचे कुरळे केस सरळ करायचा मलम आहे.
कशाला या रिकाम्या कुटा करतो रे भाऊ तू?
हा
हा काय देशाचं नाव खूप मोठं होणार आहे का त्याने? का त्या मलमामुळे आपला देश जगात महासत्ता होणार आहे?
अं, एवढं सोपं वाटतं तर बनवून द्यावा बरं मग तुम्ही.
मी कशाला या रिकाम टेकडे धंदे करू?
आम्ही रिकाम तिकडे धंदो करतोय मी, काहीतरी बोल नका उगाच.
हो अरे मांडीवरच्या कुराळ्या केसांचा कोणाला त्रास होतो? आणि ज्याला कोणाला त्रास होतो ना त्याने माझ्याकडे यावं, त्याच्या मांडीवर गरम इस्त्री फिरवीन.
हो?
काय संशोधन बिंशोधन फालतू धंदे लावले आपले.
चिडू नको.
अरे काय शांत व्हा, शांत शांत व्हायला आलो इथे मी, पण तुम्ही शांत होऊ देत नाही ना.
शांत व्हा बरं का जाऊ. अरे कडक बंदी आहे का तुम्ही?
अरे काय कडक बुंदी, कडक बुंदीचे मी
हा?
श्याम्या, शा- श्याम्या
डोक्याला ताप झालेला आहे नुसता. अरे मग मला असं वाटतं सगळं जग कटकारस्थान करतंय माझ्या विरुद्ध.
शांत हो ना
हा नुसतं
या ब-
श्याम्या.
कसं मसं होतं ग, तू पण जायचं तर नाही जात ना तू पण.
मी नाही जाणार.
ऐ ऐ ऐ जावई बापू, ऐ
नाही.
माझं सुखच बघवत नाही कोणाला.
ऐ ऐका, उगाच डोक्याचा राग घालून घेऊ नका. शांत व्हा बरं का तुम्ही, शांत व्हा. मलाच काहीतरी करायला लागणार आता मध्यस्थी या नात्यानं.
कर भो, मध्यस्थ आहे तू.
बरं आता एक काम करू, प्रत्येकानं आपलं कुणाला कुणाला काय काय वाटतंय ते सांगा आपलं.
हा.
हा तुम्हीच सांगा पहिलं तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे काय केलं पाहिजे.
मला माझी बायको पाहिजे, माझी बायको पाहिजे मला.
हो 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 की हो. चेतना, तुझं काय म्हणणं आहे?
हा, मला बी नांदायचं यांच्या बरोबर.
आहे ना?
धडधाकट आई, तुमचं काय म्हणणं आहे?
माया पोऱ्याचं सुख पाहिजे मला.
मामी
मला पण तेच पाहिजे म्हणतो, नवस केला ना. आणि
बघितलं का, सगळ्यांचं तीच म्हणणं आहे, तरी गोल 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 तिथंच गिरट्या घालतोय लागा आपण. मामी होऊन जाऊ द्या, शुभ कार्याची सुरुवात एकदम नवस फेडण्यापासूनच होऊन जाऊ द्या.
नवस पडाय जाऊ.
फेडा ना.
जावा जावा तुम्ही, ऐक नाही?
ए- एकटी कशी जाऊ? कोणते पाहिजे ना सोबत.
अगं मी येते की आय, तुला काय चालता येत नाही तर
ए,
येते सोबत.
हात गाडीवर टाक, हात गाडी.
हा, येऊ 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 दे, जावा
येतो.
चल चल,
जावा
अरे नको ना.
पालखी मी देईन तुला,
द्या का बे का बरं.
ए
तयारी करू चल
हो.
अरे चेतो,
चल चल.
अहो तुमच्यासाठीच चालले ती.
अरे ती अरे ती गेली तर एक एक महिना येत नाही ती.
अहो नाही येणार ती, या जाऊ बॅगा बा.
हो श्याम्या, मी पण जाते. सानी मावशी थांबली असेल माल तिकडे देवाकडे जायचंय.
ए आई, अरे तू तर थांब.
नाही नाही दे, जावं लागेल मला.
अरे अरे काय
नाही मला बी जायलाच लागेल तसं आता. नाही काय म्हणजे आता कसं आहे, इव्हेंशन करायला घेतलंय ना ती मला माझं, मग पाच चार दिवसात लगेच बनवतो.
हा
पहिला तुमच्याच मांडीव लाव.
शिलग.
हा
अरे तरफड तरफड निंग.
काय बोलताय लागा, इथून मलम घेऊन धावतो मग तुम्हाला काय असतंय ती. ए, शपथ.
अरे ते एकटा मी काय करू? याला मला आवाज देतोय हा? अरे काय साली गत आहे माझी, बिगत हेल्यासारखीच आहे ना, हेला मला आवाज देतोय. अरे येतो येतो, अरे हो ना येतो ना, धुतो तुला चांगलं. काय डोक्याला ताप झालेला आहे काय माहिती.